तिकिट वाटपाचे अधिकार फडणवीसांकडेच, कोर कमिटीचा निर्णय. आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यातील भाजप उमेदवारांच्या तिकीट वाटपाचे सर्व अधिकार देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले आहेत. भाजपाच्या कोर कमिटीच्या बैठकीत निर्णय झाल्याची माहिती भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी दिली आहे. काही महिन्यांपूर्वी पार पाडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपाला मोठा फटका बसल्यानंतर भाजपाने येणाऱ्या विधानसभेसाठी हा एक मोठा निर्णय घेतल्याचे समोर आले आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यावर अत्यंत महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली असून आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यातील भाजप उमेदवारांच्या तिकीट वाटपाचे सर्व अधिकार हे फडणवीस यांच्याकडे देण्यात आले आहेत. भाजपाची कोर कमिटीची बैठक रविवारी पार पाडली. यावेळी भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार हे म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात त्यांना संपूर्ण अधिकार देऊन पुढील वाटचाल सुरू करण्याची भूमिका भाजपाने स्पष्ट केली आहे. तसेच महाराष्ट्रातील राजकारणाच्या आणि राजकीय संस्कृतीला काळीमा फासण्याचे काम सर्वात प्रथम कुणी केलं असेल तर ते संजय राऊत आणि उबाठा सेना आणि मग उद्धवजींनी केले, असेही ते म्हणाले आहेत. तसेच महायुतीमधील सर्व पक्षांचे आणि नेतृत्वांचे जागा निश्चित करण्याचा निर्णय झाला आहे. आमच्या सर्व मित्र पक्षांसोबत बैठका होतच आहेत. विधानसभा जिंकण्याचे नियोजन आणि त्याचसोबत जागा वाटप हा कार्यक्रम सुद्धा ठरला आहे. हे संपूर्ण देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सुरू करण्याचे पक्षाने स्पष्ट केले आहे. भाजपा प्रदेश कार्यालयात कोर कमिटीची बैठक रविवारी पार पाडली असून यावेळी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र विधानसभा प्रभारी भूपेंद्र यादव, सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, सरचिटणीस विनोद तावडे, पंकजा मुंडे उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीसंदर्भातील तयारी, आढावा आणि नियोजन या बैठकीत ठरले आहे.